आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात.
आरोग्यमंत्री तानाजी सावंत सध्या चांगले चर्चेत आहेत. एका सभेत बोलताना त्यांनी राष्ट्रवादीच्या विरोधात केलेल्या विधानावरून राष्ट्रवादीचे नेते चांगलेच आक्रमक झालेत. त्यांच्या विधानावर राष्ट्रवादीतून कडक शब्दात प्रतिक्रिया उमटली होती. अशातच आता तानाजी सावंत यांना राष्ट्रवादीच्या विरोधात विधान करणं चांगलंच भोवताना दिसतंय. कारण आता या प्रकरणाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गंभीर दखल घेतली आहे. मुख्यमंत्र्यांनी थेट तानाजी सावंत यांना मुंबईला भेटीसाठी बोलावलं असल्याची माहिती समोर येते. तसंच सावंत हे मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याचंही सांगण्यात आलंय. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीच्या बाजूला बसल्यावर उलटी आल्यासारखं होतं असं विधान केलं होतं. त्यामुळे एकच खळबळ उडाली होती. महाविकास आघाडीतील महत्त्वाच्या नेत्याने आणि सरकारमधील मंत्र्याने हे विधान केल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. तानाजी सावंत यांच्या या विधानावर राष्ट्रवादीतून तीव्र प्रतिक्रिया उमटली होती. त्याचीच दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतल्याचं सांगितलं जात आहे. शिंदे यांनी सावंत यांना बोलावलं असल्याचं समजतंय. या भेटीत शिंदे यांच्याकडून सावंत यांना समज दिली जाणार असल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदेंनी समज दिल्यावर तानाजी सावंत यांची काय प्रतिक्रिया असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.